आणखी एक प्रेरणादायी कहाणी. जालना जिल्ह्यातील सिंधी काळेगावमधील नंदकिशोर गिराम या तरुण शेतकऱ्याने आपल्या मुलाच्या उपचारासाठी 2.5 एकर शेतजमीन विकली, पण तरीही हार मानली नाही. जिथं दुःखानं सामान्य माणूस थांबून जाईल, तिथे नंदकिशोर यांनी नवी सुरुवात केली आणि आता उरलेल्या शेतीत फुलशेती फुलवत लाखोंचं उत्पन्न घेत आहेत. पाहूया संकटाशी झुंज देत कष्टाच्या घामाने फुलवलेलं शेत नेमकं आहे तरी कसं.
जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव येथील तरुण शेतकरी नंदकिशोर गिराम आपली पारंपरिक शेती करायचे. पोटापुरतं कमावणाऱ्या गिराम यांचं शेती हेच उत्पन्नाचं साधन. पण अचानक त्यांच्या मुलाचं दुखणं सुरू झालं. दवाखान्याच्या वाऱ्या, मुलाचा औषध उपचार करता करता नंदकिशोर यांना त्यांच्या हिश्श्यातील 2.5 एकर जमीन विकावी लागली. अनेक शस्त्रक्रिया उपचारांनी मुलगा बरा झाला, मात्र उत्पन्नाचा मार्ग खुंटला होता. पैशाची गरज पारंपरिक शेतीतून पूर्ण होत नव्हती. मग नंदकिशोर यांनी आहे त्या जमिनीतून काय करता येईल, उत्पन्न कसं मिळवता येईल याची माहिती घेतली आणि 5 गुंठ्यापासून सुरुवात करत 1.5 एकर शेतीमध्ये निशिगंध, गलांडा, बिजली अशा फुलांची लागवड केली. पाण्याचं योग्य नियोजन, झाडांची योग्य काळजी घेऊन त्यांनी फुलशेतीमधून उत्पन्नाचा हा नवा मार्ग खुला केला.
माझ्याकडे आता 3 वर्षापासून निशिगंध आहे. आता निशिगंधामध्ये मला एकदम थोडं छान वाटलं, मग त्यामुळे मी सुरुवातीला केलं होतं एक 10 गुंठ्याचा प्लॉट. नंतर वाढत वाढत आता माझ्याकडे 1 एकर निशिगंध आहे. त्यानंतर यावर्षी माझा नवीन प्रयोगामध्ये पासली म्हणसनी मार्केटला त्याला पार्सलीसुद्धा म्हणतात. त्यानंतर बिजली असे 3-4 मी केलेलं आहे सध्या. आता निशिगंधामध्ये जर म्हटलं तर वर्षाकाठी मला 1 ते 1.5 लाख रुपये अर्धा एकरचा प्लॉट असेल तर निश्चित मिळू शकतात. आणि जे पासली आहे त्याला रेट मार्केटमध्ये दर त्याला 2 ते 3 रुपयापासून एक 15 ते 20 रुपयापर्यंत त्याला दर भेटतो एका गड्डीला. जर आता 20 गुंठ्याचा जर प्लॉट असेल पार्सलीचा तर पासलीमध्ये बी आपल्याला निश्चितच चांगला 1-1.5 लाखापर्यंत 20 गुंठ्यामध्ये तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं.
10 गुंठ्यात फुलशेती यशस्वी झाल्यानं आता 1.5 एकरापर्यंत त्यांनी लागवड केली असून त्यातून वर्षाला 1 ते 1.25 लाखांहून जास्त उत्पन्न त्यांना मिळतं. एवढ्यावरच न थांबता त्यांनी परसली या झाडांची लागवड केली आहे. याची हिरवीगार चुटुकदार पानं ही मोठे हार आणि पुष्पगुच्छ बनवण्यासाठी लागतात. त्यातूनही नंदकिशोर यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. त्यांचा पारंपरिक शेतीसोबत फुलशेतीचा प्रयोग यशस्वी झाला असून जोडधंदा म्हणून परिसरातील फूल उत्पादक शेतकऱ्यांच्या फुलांची ते गावातच खरेदी करतात. इतरही शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबतच फुलशेती सुरू करून उत्पन्न मिळवावं अशी अपेक्षासुद्धा ते व्यक्त करतात.
इतर शेतकऱ्यांनी माझं तर असं वैयक्तिक असं म्हणणं आहे की कमीत कमी 20 गुंठे, 1 एकर, ज्याच्या त्याच्या हिशोबाने, लेबरच्या हिशोबाने किंवा घरच्या आपल्या माणसांच्या हिशोबाने तुम्ही दुसऱ्या शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही निशिगंधा, तुमचं बिजली, शेवंती, झेंडू, गलांडा जे काही असेल ते तुम्ही करू शकता आणि त्यापासून चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळू शकता. तुमच्या शेतीला जोडधंदा म्हणून हे रोज येणारा पैसा आहे, तुम्हाला एक रुपया कोणाला मागायची गरज पडणार नाही. तुम्ही 100% हे करू शकता.
अनेक संकटांना तोंड देत पदरची शेती विकावी लागली तरी हार न मानता फुलशेतीतून आर्थिक उत्पन्न मिळवण्याची नंदकिशोर यांची जिद्द इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.